नमस्कार मंडळी, राम राम. Welcome back to my new vlog. आणि खूप दिवसानंतर मी व्लॉगिंग, डेली व्लॉगिंग जे आहे ती शेअर करते. तर इथे सगळ्यात आधी माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. किचन ओटा जो होता तो स्वच्छ करून मी घेतलेला होता ऑलरेडी. आणि आता इथे मी गरम पाणी ठेवलेलं आहे मला पिण्यासाठी. ॲक्च्युली काही दिवस आमच्या इकडे पाणी आलं नव्हतं आणि हे बोरचं पाणी आहे आणि बोरचं पाणी प्यायचं म्हटल्यावरती खरंच म्हणजे तहानच जात नाही या पाण्याची आणि याला चवच नसते. जेवणसुद्धा अजिबात शिजत नाही. आणि नदीचं पाणी असल्यानंतर कसं थोडं पिल्यासारखं वाटतं पाणी, पण हे बोरचं पाणी आहे त्यामुळे काही करू शकत नाही. आणि इथे कोको बसला आहे चपातीसाठी वाट बघत. आणि आज काही निलेशचा डब्बा नव्हता आणि माझ्यामध्ये अकरा वाजून गेलेले होते. आज मी लेटच उठले होते. निलेशचा डब्बा नव्हता कारण त्यांच्या मावस भावाचं लग्न होतं तर निलेश तिकडे गेले होते. आणि ह्या बोरच्या पाण्यामध्ये ते क्षार भरपूर होते, तुम्ही बघू शकताय. पाणी उकळल्यानंतर म्हणजे कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही आहे पण खूप जास्त क्षार होते. आणि इथे पाणी खूपच गरम होतं. तर आज निलेशचा डब्बा नव्हता, ते जाणार होते त्यांच्या मावस भावाच्या लग्नाला. आणि माझ्यापुरतं जेवण होतं तर मी भेंडीची भाजी, चपाती आणि भजी करणार होते. आणि इथे पाणी मी थंड करण्यासाठी ठेवलं होतं, खूप जास्तच गरम होतं. तर इथे भेंडीची भाजी करण्यासाठी भेंडी जी आहे ती मी चिरून घेत होते. आणि खरं सांगायचं तर खरंच खूप जास्त दुःख होतं या गोष्टीचं की बाबा आपण इतकी मेहनत करतोय, तीन वर्ष आपल्याला पूर्ण झालेले आहेत यूट्यूबमध्ये आणि अजूनही सक्सेस नाही मिळालेलं. आणि ह्या गोष्टी शेअर करणार कोणाशी? घरच्यांची शेअर करण्यासाठी पहिली गोष्ट तर त्यांना यामधलं काही समजत नाही. ठीक आहे, माझ्या मिस्टरांचं एकच मत असतं की तू कमवलीस आणि नाही कमवलीस, माझं पेमेंटच इतकं येतं की आपण सगळं मनसोक्त खाऊन पिऊन पैसे खर्च करून शिल्लक उरतात, तर इथे तू कमव नाही कमव काही फरक नाही पडत. पण कमवण्यासाठी नाही म्हणत आहे मी, इथे पैशाचा विषयच नाही आहे. आपण एकतर इतकं आपलं इतकं शिक्षण झालेलं आहे आणि म्हणजे घरी बसणं खरंच म्हणजे खूप असं हे होतं की बाबा आपण शिकून काय उपयोग, आईबाबांनी इतके शिक्षणाला पैसे घालून काय उपयोग. आणि बाहेर जाऊन जॉब करणं तर माझ्या मिस्टरांना पसंतच नाही आहे, त्यामुळे मग मला घरीच बसावं लागतं. म्हणून मग यूट्यूब हा बेस्ट ऑप्शन आहे माझ्यासाठी आणि इतर सगळ्यांसाठी जे शिकूनही घरी आहेत त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. घर सांभाळून म्हणजे आपण करू शकतो. पण बघू शकता जर तीन वर्ष पूर्ण होत आहेत, पण खरंच म्हणजे अशी इच्छा मेली आहे माझी व्हिडिओ टाकायची, कारण सक्सेसच मिळत नाही आहे, म्हणावे तितके व्ह्यूज येत नाही आहेत आणि ह्यामध्ये स्ट्रगल खूप आहे. माझ्या मते दिवसातले सहा तास यूट्यूबला द्यावेच लागतात. कधी कधी पूर्ण दिवस बारा तास म्हटलं तरीही चालेल, द्यावं लागतं. घरच्यांच्याकडे लक्ष कमी होतं, पर्सनल आपल्या हेल्थ असू दे, फिजिकली ॲक्टिव्हिटीज असू देत किंवा मेंटली असू दे, सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यावरती खूप जास्त परिणाम होतो. कारण सतत हाच विचार डोक्यामध्ये असतो की बाबा आपण सुरू केलेलं होतं काही कारणास्तव आणि अजूनही यश मिळत नाही आहे. आमच्यानंतर भरपूर चॅनल ग्रो झाले आणि त्यांचं खरंच मी मनापासून अभिनंदन करते आणि त्यांच्यासाठी मी आनंदीसुद्धा आहे की आमच्या इतकं स्ट्रगल तुम्हाला नाही करावं लागलं, तुमचं चॅनल जे आहे ते ग्रो झालं आणि चांगली गोष्ट आहे. कारण यूट्यूबमध्ये ग्रो करणं खरंच म्हणजे आत्ताचं कॉम्पिटिशन इतकं आहे की खूप जास्त अवघड झालेलं आहे. पण आता करणार काय, आता आपण यामध्ये पाय घातलाय तर काढूही शकत नाही, त्यामुळे ट्राय करत राहणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि खरंच या गोष्टीचं खूप जास्त दुःख होतं की आपलं ऐकून घेणारं कोणी नाही आहे खरं तर. कारण कसं आहे, मी एक कॉन्टेंट क्रिएटर आहे, तर माझ्या ज्या फिलिंग्स आहेत सोशल मीडियाच्या बाबतीतल्या, तर ते दुसरं कॉन्टेंट क्रिएटर्स एक समजू शकतो. बाकी आपल्या घरच्यांना, मिस्टरांना, बहीण भावांना सांगून काहीही उपयोग नाही आहे. बाकीचे फक्त आपल्याला हेच म्हणण्यासाठी असतात की अरे तुम्ही हा व्हिडिओ का बनवला, कशासाठी बनवला, हे बनवणं चुकीचं आहे किंवा सोशल मीडियावरती या सगळ्या गोष्टी एक्सपोज करणं चुकीचं आहे. तर पहिली गोष्ट तर ज्या आजूबाजूला काही गोष्टी घडतात, पर्सनल प्रोफेशनल लाईफमध्ये ज्या गोष्टी घडतात, सामा समाजामध्ये ज्या काही गोष्टी घडत असतात त्याला अनुसरून एखादं स्टोरी तयार करणं आणि तीच स्टोरी तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे आमचं काम असतं. आणि मी खरं सांगते, रिअल लाईफ वेगळं असतं आणि रील लाईफ वेगळं असतं. त्यामुळे कोणीही असं नका समजू की बाबा हा आता हिने या व्हिडिओमध्ये हे दाखवलेलं आहे म्हटल्यावरती खरंच यांच्या लाईफमध्ये असं घडत असेल, अजिबात नाही. व्हिडिओसाठी काय काय करावं लागतं, कॉन्टेंट क्रिएट करण्यासाठी काय काय करावं लागतं हे फक्त आमच्या जीवाला माहिती आहे. बाकी बघणाऱ्यांनी फक्त माझं असंच मत आहे की तुम्ही म तुमचं मनोरंजन होतं ना, विषय संपला. तुम्ही की बाबा ह्यांचं रिअल लाईफसुद्धा असंच आहे असं नका म्हणजे या भ्रमात राहू, कारण रिअल रिअल राई लाईफ आणि रिअल लाईफ खूप जास्त वेगळं आहे. आणि कोणताही कॉन्टेंट क्रिएटर रिअल लाईफ आणि रील लाईफ जे आहे ते एकत्र करत नाही, हे लक्षात ठेवा. कॉन्टेंट क्रिएट करण्यासाठी काय काय करावं लागतं हे ज्या ज्या त्याच्या मनाला माहिती असतं. आता परवा दिवशीच मी एक व्हिडिओ टाकला होता, तर माझी मम्मा म मम्मी अशी बोलली की अगं तू असा व्हिडिओ का टाकलीस किंवा खरंच अशा काही गोष्टी घडतात का वगैरे. मी तिला बोलले, बघ व्हिडिओ तुझ्यासमोर येतो, बघायचा, विषय कट, लाईक करायचा असेल तर कर, नाही कर, पण व्हिडिओ बघितलंस ना झालं, तिथे संपवायचा विषय. कारण ह्या गोष्टी सगळ्या आम्हाला घडवून आणाव्या लागतात, काही गोष्टी व्हिडिओसाठी कराव्या लागतात, काही गोष्टी मनात नसताना सुद्धा दाखवाव्या लागतात, पर्याय नाही आहे, कारण ऑडियन्सला जे हवं आहे ते देणं आमचं काम आहे. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत आणि हे सगळं खरंच म्हणजे दुःख खूप मनामध्ये आहे की बाबा इतकं स्ट्रगल करूनही व्ह्यूज येत नाही आहेत, ऑडियन्स नाही बघत आहे, तीन वर्ष होत आहेत, पेमेंटचा पत्ता नाही आहे, डॉलर जमा होत नाही आहेत, सीन्समध्ये होतात, सीन्समध्ये काय मिळणार आहे, अजिबात काहीही मिळत नाही. आणि चॅनल ग्रो होण्याची मी खूप आतुरतेने वाट बघते. आता हा जो केक बनवलेला आहे याची रेसिपी मी माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मेन्शन केलेली आहे, तर तुम्ही बघू शकताय. एगलेस केक आहे आणि खरंच हे डोक्यामध्ये माझ्या खूळ नवीनच बसलेलं आहे. रोज उठते ते केकच बनवते, रोज उठते आणि मी केकच बनवते, दुसरं मला दुसरं काहीही काम नाही आहे. ठीक आहे. आणि इथे केक मी बेक करायला ठेवलेला आहे. केक बेक होण्यासाठी पंचेचाळीस मिनिट लागणार होते, त्यामुळे मी माझं जेवण होतं ते करून घेतलं आणि पाठीमागच्या रूममध्ये गेले. आणि इथे ढोल आमचा बघू शकताय कसा बसलेला आहे. यांना सगळीकडे निरीक्षण परीक्षण करायचं असतं की इथे काय चाललेलं आहे, तिथे काय चाललेलं आहे. आणि जे बुरुम टाकणारे आहेत खरंच त्यांच्या ना साष्टांग नमस्कार घालून पाया पडायला पाहिजे. त्यांनी चार तासामध्ये सगळा एक डंपर बुरुम जो आहे तो टाकून घेतला आणि व्यवस्थित व्यवस्थित असं टाकून घेतला. तुम्ही बघू शकताय काहीही जागा रिकामी नाही ठेवली. आणि खरंच यांच्या ना पाया खरंच पडायला पाहिजे, कारण पायामध्ये चप्पल वगैरे न घालता एवढा उभा पाऊस होता तरीसुद्धा त्यांनी बुरुम टाकायचं काम अजिबात बंद केलं नाही. प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा या बायका काम करतात, चेष्टा नाही आहे. आपलं जरा काहीतरी झालं की आपण एवढंच बसतो की असं झालं तसं झालं वगैरे, आणि इतकं ओझं उचलणं चेष्टा नाही. आपण एक किलो जरी उचललं तरी नाटकी असतात आपली की हात दुखला, हे झालं, असं झालं, तसं झालं. पण यांचं खरंच खूप स्ट्रॉंग आहेत या बायका आणि खरंच यांच्या खरंच पाया पडायला पाहिजे. आणि इथे तुम्ही बघू शकता सगळीकडे चारी बाजूला बुरुम जो आहे तो टाकून घेतलेला आहे. आता त्यांनी ही फरशी उचलून बाजूला ठेवायला सांगितली होती, कारण इथे सुद्धा बुरुम जो आहे तो टाकून घ्यायचा होता. आणि फरशी आम्ही नंतर इथे कोबा केल्यानंतर त्याच्यावरती घालणार आहोत, कपडे वगैरे धुवायला बरी पडते म्हणून निलेशने जी फरशी आहे ती काढून बाजूला ठेवली. आणि तुम्ही बघितला ना सगळीकडे सगळीकडे पाणी होतं गोटे एवढं. आमचे शेजारी जे आहेत त्यांनी पलीकडे भरून घेतलेलं होतं, त्यामुळे सगळं पाणी जे आहे ते इथे मुरत होतं, तटत होतं. पण आता सगळं काही भरून घेतलेलं आहे. आता इथे प्लंबिंगचं कामसुद्धा आम्ही करून घेतलेलं आहे. सगळं पाणी जे आहे ते पुढे काढलेलं आहे आमच्या मेहंदीमध्ये, रस्त्यावरती तुम्ही म्हटलं तरीही चालेल. आणि इथे माझ्या भावालाच आम्ही बोलवलं होतं. हा माझा सक्का भाऊ आहे दोन नंबरचा, हा सुद्धा निलेशसारखा ऑलराऊंडर आहे. दोघांना कोणतंही काम द्या, अजिबात न म्हणजे इवळता सगळं काम जिथल्या तिथे परफेक्ट करणार आणि बारा बारा तास काम करतात बरं का हे दोघेही. आणि कामाला हार्ड आहेत, कोणत्याही कामाला नाही हे असंच तसंच अजिबात म्हणत नाहीत, काम करायला मात्र एक नंबर आहेत. आता हे सगळं जे आहे तुम्ही बघू शकता उभ्या पावसामध्ये या दोघांनी काम कंप्लीट केलेलं आहे. म्हणजे भावाने रेनकोट घातलेला आहे, निलेश तर तसेच भिजत काम करत होते. आणि बुरुम टाकणारे सुद्धा तुम्ही बघू शकताय पावसामध्ये भिजतच काम करत होते. मी आपली मोबाईल घेऊन छत्रीमध्ये निवांत हे शूट कर ते शूट कर. आता हे सगळं शूट करण्याचं एकमेव कारण आहे ते म्हणजे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेनच.
कारण या सगळ्या गोष्टींची आठवण आणि आमचं जुनं घर कसं होतं, काय होतं, कोणत्या परिस्थितीतून सगळ्या गोष्टी मॅनेज केल्या होत्या, हे सगळं म्हणजे लक्षात राहण्यासाठी किंवा एक आठवण म्हणून सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते शूट करणं मला गरजेचं वाटलं, म्हणून मी हे शूट केलं. तर इथे आपला केकसुद्धा तयार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा आवडला तर. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.